नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कोणत्या दिवशी करावे, कारण शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आल्यामुळे उद्यापन कधी करावे व कसे करावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सव्वीस डिसेंबर वार गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार असून या दिवशी उद्यापन करावे का असा संभ्रम सर्वांच्या मनात निर्माण झालेला आहे. जाणून घेऊया उद्यापन कसे व कधी करावे. मार्गशीर्ष महिना हा भक्तिभावाचा असतो. या महिन्यात प्रत्येक वार आणि तिथीचे आगळे वेगळे महत्त्व आहे. गुरुवार सव्वीस डिसेंबर हा मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार असून या दिवशी एकादशी असल्यामुळे गुरुवारच्या व्रताचे उद्यापन एकोणीस तारखेला करायचे की सव्वीस तारखेला असा सर्व स्त्रियांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. तर व्रताची सांगता कधी व कशी करावी याविषयीची माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, महालक्ष्मीचे हे व्रत सुखशांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून आपण करत असतो. लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून आपण मनोभावे मार्गशीर्ष गुरुवार भक्तिभावाने करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे असा नियम आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले तरच मार्गशीर्ष गुरुवार केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते, अन्यथा प्राप्त होत नाही. तर मंडळी, महालक्ष्मीचे गुरुवार करताना काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. एकादशीमुळे सव्वीस डिसेंबरला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करावे का असा गोंधळ निर्माण झालेला आहे. परंतु शास्त्र काय सांगतं याविषयीची माहिती असणे गरजेचे आहे. शास्त्र काय सांगतं बघा. एकादशी ही अशुभ मानली जात नाही. एकादशी तिथी अत्यंत शुभ मानली जाते. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीचे पूजन करतो, त्यामुळे हा पर्वकाळ मानावा. यामुळे आणखीन एक गुरुवारचे व्रत केल्याचे पुण्य आपल्या पदरात पडते. एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचा तसा काहीही संबंध नाही, त्यामुळे मनात कोणताही संभ्रम न ठेवता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन सव्वीस डिसेंबरलाच म्हणजे शेवटच्या गुरुवारीच आपणास करायचं आहे. संपूर्ण पूजाविधीसह आपण आपले उद्यापन संपन्न करावे, कारण मार्गशीर्ष गुरुवार केल्याचे पुण्य शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्यामुळेच मिळत असते. तर मंडळी, काही स्त्रिया म्हणतात की मी गेल्या वर्षीच उद्यापन केलेलं आहे, पाच किंवा सात वर्ष गुरुवार करून मी उद्यापन केलेलं आहे, आता कशाला करायचं असं म्हणत असतात. पण हे योग्य नाही. ज्या वर्षी तुम्ही महालक्ष्मीचा उपवास करता, त्यांची पोथी ऐकता, मनोभावे तिची पूजा करता, तर उद्यापन केल्याशिवाय या सर्वाचं पुण्य आपल्या पदरात पडत नाही.
म्हणून दरवर्षी स्त्रियांनी उद्यापन केलंच पाहिजे. शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे हा पर्वकाळ मानावा आणि याच दिवशी उद्यापन करावं, कारण या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो. पण शास्त्रानुसार माता लक्ष्मीची एकट्याची पूजा या दिवशी केली जात नाही, त्यांच्यासोबत विष्णू भगवानांची सुद्धा पूजा केली जाते, तरच ही पूजा आपणास फलदायी मानली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णूची या दिवशी आपण मनोभावे पूजा करतो, त्यांच्यासोबत आपण महालक्ष्मीची सुद्धा पूजा करतो, तुळशीची पूजा करतो. मग या दिवशी उद्यापन का नाही चालत? तर मैत्रिणींनो, या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा. माता लक्ष्मीसाठी दुधापासून बनवलेली खीर बनवा, म्हणजे बासुंदी बनवा, म्हणजे ती उपवासाला सुद्धा चालते. आणि आपण ज्या महिलांना हळदी कुंकू लावणार आहोत, सुवासनं म्हणून बोलवणार आहात, त्यांना एका वाटीमध्ये बासुंदी घालून द्यावी. त्याचबरोबर केळी, ब्लाऊज पीस आणि महालक्ष्मीची पोथी अर्पण करावी. असं केल्याने तुमचा उपवास सुद्धा मोडणार नाही आणि तुमचे उद्यापन सुद्धा शास्त्रानुसार विधीनुसार होईल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या स्त्रियांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी अशा प्रकारे उद्यापन करायचं आहे व ज्यांचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी खिरीचा नैवेद्य किंवा आपण ज्या प्रकारे तुम्ही उद्यापन करायचं ठरवलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. मनात कुठलीही शंका न बाळगता आपणास शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. काही लोक म्हणत आहेत की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावं, पण तुम्हाला तीनच गुरुवारचं पुण्य प्राप्त होईल आणि मार्गशीर्ष गुरुवार हे चार आलेले आहेत, म्हणून तुमचे हे व्रत परिपूर्ण मानले जाणार नाही, ते अर्धवट राहील. मग तुम्ही इतक्या मनोभावे पूजा केलेली आहे, तुम्ही माता लक्ष्मीची विधिवत पूजा केलेली आहे आणि मनोभावे त्यांची पोथीसुद्धा वाचलेली आहे, एवढं सगळं तुम्ही केलात आणि त्याचं पुण्य जर तुम्हाला मिळत नसेल तर मग व्रत करण्याला काहीही फायदा नसणार आहे. आणि याचं पुण्य जर आपणास प्राप्त होत नसेल तर मग व्रत करण्याचा काय फायदा? म्हणून उद्यापन चौथ्या गुरुवारी करायचं आहे. काही लोक म्हणतायत की पौष गुरुवारी म्हणजे सव्वीस तारखेच्या नंतर जो गुरुवार येतो त्या दिवशी उद्यापन करावं, हे सुद्धा खूप चुकीचं आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करतो. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं महत्त्व खूप जास्त आहे. मार्गशीर्ष महिना महालक्ष्मीला समर्पित आहे. महालक्ष्मीची या महिन्यात पूजा केल्यामुळे आपणास पुण्याची प्राप्ती होते, म्हणून मार्गशीर्ष महिन्याचं खूप महत्त्व आहे. आणि आपण पौष महिन्यात गुरुवार करतोय तर आपणास कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. म्हणून आपणास मार्गशीर्ष गुरुवारच्या सव्वीस तारखेलाच शेवटच्या आणि चौथ्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताची पूजा कालावधी सूर्योदयापासून सुरू होते. पूजा, कहाणी, आरती ही सर्व विधी सकाळीच केली जाते किंवा सायंकाळी सुद्धा करू शकता. दिवसभरात उपवास करून सायंकाळी नैवेद्य आणि आरती करून त्यानुसार आपण महालक्ष्मीची पोथीसुद्धा वाचतो, मनोभावे त्यांची पूजा करतो, घरामध्ये सुखशांती समृद्धी कायम राहावी म्हणून प्रार्थना करतो. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर तिला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी देवीला प्रार्थना करावी. पुनरागमनाचं अर्थात देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून पुढच्या वर्षी ये असे सांगून कलश जागेवरून हलवून द्यायचा आहे आणि शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आहे आणि देवीला निरोप द्यायचा आहे. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.